महापौर वंदना मगरे, उपमहापौर राजेश राऊत यांच्याकडून घंटागाड्यांची पाहणी. शहर स्वच्छतेसाठी नागरिकांनी पुढाकार घ्यावा, महापौर वंदना मगरे, उपमहापौर राजेश राऊत. आज दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार शहरातील जुन्या नगर परिषद इथं महापौर वंदना मगरे, उपमहापौर राजेश राऊत यांच्याकडून घंटागाड्यांची पाहणी करण्यात आली आहे. यामध्ये 46 घंटागाड्या सुरू असून अनेक घंटागाड्या बंद अवस्थेत पडलेल्या आहेत. शहरातल्या किती घंटागाड्यांची आवश्यकता आहे याची माहिती महापौर वंदना मगरे आणि उपमहापौर राजेश राऊत यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून घेतली आहे. यावेळी महानगरपालिकेचे स्वच्छता अधीक्षक चांदणे, स्वच्छता निरीक्षक सोहेल पठाण, रंगीत मगरे, रोहन राऊत आदींची उपस्थिती होती. महापौर मगरे व उपमहापौर राऊत यांनी सकाळी 6 वाजता जुन्या नगर परिषदमध्ये जाऊन अचानक घंटागाड्यांची पाहणी केल्यानं स्वच्छता निरीक्षकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. जालना शहरात प्रत्येक प्रभागात घंटागाडी पाठवण्याचा आदेश महापौर वंदना मगरे व उपमहापौर राजेश राऊत यांनी स्वच्छता निरीक्षकांना दिले आहेत. जालना शहरात स्वच्छतेसाठी पुढाकार घ्यावा. प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छता कर्मचाऱ्याच्या माध्यमातून स्वच्छता सुरू असून नागरिकांनी इतर ठिकाणी कचरा न टाकता घंटागाडीत कचरा टाकावा, जेणेकरून जालना शहर स्वच्छ आणि सुंदर होईल, असं आवाहन महापौर वंदना मगरे व उपमहापौर राजेश राऊत यांनी नागरिकांना केलं आहे.